तालुक्यातल्या बोरीस गावाचं ग्रामदैवत असलेल्या सतीदेवीच्या यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. यात्रेच्या पहिल्याच दिवशी बोरीस गावासह आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लाखो भाविकांनी सतीदेवीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. महिनाभर चालणाऱ्या या यात्रोत्सवाच्या काळात भाविकांना दर्शनासाठी 24 तास मंदिर खुलं राहणार असून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता मंदिर ट्रस्टच्या वतीने मंदिरासह आजूबाजूचा परिसर CCTVच्या नजरकैदेत असणार आहे. यात्रेच्या पहिल्याच दिवशी विविध गावातील गावकऱ्यांना 12 गाडा ओढण्याचा मान देण्यात आला. यावेळी डीजेच्या तालावर अनेकांनी ठेका धरल्याचं दिसून आलं. भाजपाचे ज्येष्ठ नेते सुभाष देवरे यांच्या नेतृत्वात यात्रा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. बोरीस गावासह धुळे तालुका व महाराष्ट्राच्या विविध भागातून भाविक दर्शनासाठी सतीदेवीच्या मंदिरात येत असतात. देवरे परिवाराचे कुलदैवत असणारी सतीदेवी नवसाला पावत असल्याने अनेक भाविक मनोभावे देवीला नवस करत असतात. यात्रोत्सवाच्या काळात भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी विविध प्रकारच्या सोयी सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलिसांचा देखील कडेकोट असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
श्री युवराज वामन बदाने, मुक्काम पोस्ट बोरीस, ताजी धुळे. गेल्या 193 वर्षापासून आमच्या सतीआईच्या यात्रेची परंपरा असून अखंडितपणे ही यात्रा संपन्न होते. दरवर्षी पौष महिन्यात यात्रा भरत असते. यात्रेचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने असतं. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं लोक या यात्रेसाठी येतात आणि या यात्रेचं एक वैशिष्ट्य आहे, आजपर्यंत या यात्रेला कुठल्याही प्रकारचं गालबोट कधीच लागलेलं नाही. अतिशय शांततेत आणि सुव्यवस्थित अशी ही यात्रा पार पडते. यात्रेचं नियोजन आदरणीय दादासाहेब सुभाषरावजी देवरे यांच्या अध्यक्षतेखाली दरवर्षी संपन्न होत असते. या यात्रेला या तालुक्यातले, जिल्ह्यातले अनेक लोक संसार उपयोगी वस्तू किंवा घर संसाराला लागणाऱ्या ज्या ज्या काही वस्तू असतील ते खरेदी करण्यासाठी येतात.
700-800 किलोमीटर परिसराचा मंदिराचा जो परिसर आहे त्याच्या सगळं CCTV कॅमेऱ्याने सज्ज आहे. आमच्या या यात्रेला कुठल्याही प्रकारचं चुकीचे जे कामं असतात, उदाहरणार्थ सट्टा पत्ता सोरट वगैरे असतील, याला कुठल्याही प्रकारची परवानगी आमच्या संस्थेच्या विद्यमान डायरेक्टर संस्था चालकांकडून मिळत नाही. त्याच्यामुळे ही यात्रा अतिशय चांगल्या प्रकारे भरते. एक महिन्यापर्यंत या यात्रेचा यात्रेकरूंचा प्रभाव असतो. सतीदेवीला अनेक प्रकारचे नवस लोक यात्रेनिमित्ताने करत असतात. त्यांना पाण्याची सगळ्या प्रकारची सुविधा संस्थेमार्फत अतिशय काळजीने चांगल्या प्रकारे पुरवली जाते. दरवर्षी यात्रेचं नियोजन गेल्या 193 वर्षापासून सतत आणि सातत्य त्याच्यामध्ये आहे. धन्यवाद.
बोला.
देवरे परिवारातली ही सती माता आहे, म्हणजे कुळ देवरे कुळातली आणि विरदेल माहेर डेरे परिवारातली, जे असा एकंदरीत सती आईचा इतिहास आहे. खरोखरच त्या सती गेलेल्या आहेत.
याप्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते व सतीदेवी मंदिर ट्रस्टचे चेअरमन सुभाष देवरे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष धरती देवरे, सोपान देवरे, राजेंद्र देवरे, मनोज चौधरी, चंद्रकांत जैन, आनंदा मोरे, अशोक पाटील, विजय देवरे, दगाजी देवरे, प्रसाद पाटील आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.